स्वतःसाठी पण इतरांसाठी पण मी गुडघेदुखीसाठी काहीतरी शोधत होतो.
हां. बरं सर.
इतर कंपनीचे प्रॉडक्ट मी यूज करायचो, पण त्या एका पेशंटचा खर्च सहा हजाराच्या वरती जायचा.
अच्छा.
आणि मी पण एका शेतकरी कुटुंबातील असल्यामुळं एखाद्या पेशंटला सहा हजाराचे औषध द्यायचे आणि त्याला तीन चार पाच महिने लागायचे ते गुडघेदुखी मध्ये त्याला रिझल्ट मिळाला.
बरोबर. बरं.
पण जेव्हा दोन महिन्यापासून मी सनेजचे प्रॉडक्ट पेशंटवर यूज करतोय आणि माझ्यावरही यूज करतोय, माझ्या गुडघेदुखीचा त्रास ऑलमोस्ट सेवन्टी पर्सेंट गुडघादुखी माझी थांबलेली आहे.
वा वा वा, क्या बात है.
आणि पेशंटचे जर अनुभव जर बघता, एक पाच ते सहा पेशंटवर मी आपले सनेजचे आर्थोरिच, योगराज गुगुळ आणि इतर आपलं प्रोटीन पावडर, हे तीन चार प्रॉडक्ट मी पेशंटला देतोय वात कमी करण्यासाठी, त्याला पित्त असेल तर पित्त कमी करण्यासाठी.
हां. हां.
तर पेशंटला पण खूप चांगले एक चार पेशंटचे अगदी छान रिझल्ट आलेले, हे मी बाकीच्यांना शेअर करू इच्छितो.
बरोबर. वा. किती दिवसापासून प्रॅक्टिस करताय सर तुम्ही?
मूळव्याधचे तर ऑपरेशन कॅन्सल झाले, मूळव्याधचे पण ऑपरेशन कॅन्सल झाले बऱ्याच पेशंटचे.
वा वा वा.
पित्ताशयाच्या खड्यामध्ये पण छान रिझल्ट मिळाले. एकूण ओव्हरऑल जर कधी ऑब्झर्वेशन मी केलं या तीन महिन्यामध्ये तर पेशंट खूप हॅपी आहेत. आणि जिथं चार पाच हजार रुपये पेशंटला एका ट्रीटमेंटचे लागायचे, तर लोकांचं काय हो, खूप आपण विचार नाही करत, औषधाच्या नावाखाली खूप लूट होते.
बरोबर. बरोबर. Yes yes yes.
दीडशे दोनशे सहाशे रुपयाचं सॅनिटायझर, अति जर कधी यूज केलं तर सहाशे रुपयाचं सॅनिटायझर
बर.
इथं बाराशे दोन हजार रुपयाला विकलं जातं आहे मेडिकलमध्ये. आणि I C U थिएटरमध्ये असल्यामुळे लिहून दिल्यावर ते औषधं न्यावेच लागतात.
वा. घ्यावाच लागतं.
एक लहान मुलाचा अनुभव सांगतो. माझ्या मुलीचा मुलगा तीन वर्षाचा आहे आणि अं, ते आपण हँडवॉश आणलं सनेजचं,
हां सर. बरं.
तर <clears throat> ते हँडवॉश खाली ठेवलेलं होतं पहिले, पण आमच्या सुनबाईने वरच्या बेसिनवर उचलून ठेवलं, कारण वरचं से हँडवॉश संपलेलं होतं.
हां. बरं.
जेव्हा तो माझ्या घरी आला, त्यांनी खेळणे विचारले नाही. दरवेळेस खेळणे विचारतो, खायचं विचारतो.
हां.
पहिले विचारलं त्याच्या मामीला की सॅनिटाय ते हँडवॉश कुठं आहे? मग तिने सांगितलं ते वरती, म्हणजे माझ्या बेसिनजवळ वरती ठेवलेले आहे माझ्याकडे. तो पहिले घरात आल्यानंतर पहिले आला, आल्यानंतर वरती गेला, त्या हँडवॉशने त्याने हँडवॉश केले आणि मग तो खायला बसला.
हां. क्या बात है.
एवढं आपलं सनेज म्हणजे माझ्या अक्षरशः म्हणजे माझ्या अंगाला काटा आलाय सांगताना. मी थोडं काही माझ्या तांत्रिक कारणामुळं म्हणजे मी फ्रेश झालेलो नाही म्हणून मी व्हिडिओ ऑन करत नाही आहे.
येस. नाही नाही, ठीक आहे.
पण अ, असे सनेजचे रिझल्ट आहे, एवढं म्हणजे मी सांगू शकतो. तर अ, खूप छान रिझल्ट आहे. आत्ताच मी जवळपास एक अ, अडीच लाखाचे प्रॉडक्ट केलेले आहे. त्याच्यापैकी जवळपास एक पन्नास हजाराचे प्रॉडक्ट माझे सेल आउट पण झालेले या आठ दिवसात. मी जर पुण्याला पुण्याला होतो म्हणून माझे काही होल्ड झाले ऑर्डर, पण अ, एक सत्तर एक हजाराचे प्रॉडक्ट माझे त्याच्यातून सेल आउट पण झालेले आहे, म्हणजे ऑर्डर पण.
बघा. किती दिवसापासून प्रॅक्टिस करता डॉक्टर साहेब तुम्ही?
आणि मी प्रॅक्टिस म्हणजे फुल प्रॅक्टिस एक पाच वर्षापासून करतोय आणि अ, साधारणतः आतापर्यंत मी अ, जसे आपले ट्रेनिंग प्रोग्राम होतात याच्यात जे अशोक सरांनी प्रोसेस घेतल्या, हे मॅक्झिमम प्रोसेस आपल्या क्लासमध्ये आपण आहेतच ऑलरेडी, जसं अ, सगळे मोटिवेशनल सगळ्या गोष्टी.
हा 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 हा. वा. म्हणजे
आणि आतापर्यंत माझ्या चौतीस शिबिर <laughs> निवासी झाले, म्हणजे पन्नास शंभर असे लोकांना घेऊन.
क्या बात. वाव.
आणि ऑनलाईनचे माझे अडुसष्ट शिबिरं वेट लॉससाठी झाले. माझा हायेस्ट रेकॉर्ड वेट लॉस म्हणजे सिक्स्टी टू के जी पाचशे ग्रॅम, म्हणजे बासष्ट किलो पाचशे ग्रॅमचं माझं हायेस्ट रेकॉर्ड आहे वजन कमी करण्यामध्ये.
म्हणजे ऑलरेडी प्रॅक्टिशनर होते, ऑलरेडी मोटिवेशनल ट्रेनर होते, सगळ्या ऍक्टिव्हिटी सरांकडे होत्या.
फक्त
म्हणजे आज सगळा बेस होतात. कालच सरांनी सांगितलं का एस यू गाडी पण येते सरांची. ओके.
हो हो.
म्हणजे सगळं सरांनी त्यांच्या लाईफचं कम्प्लीट केलंय आणि एक नवीन स्वप्नाला जन्म दिलाय, हेलिकॉप्टर घ्यायचंय. आणि त्यासोबत आज एवढी सेवा करतात की आज त्यांनी जे एक सामान्य माणसाची भावना ओळखली का जो माणूस एक शेतकरी आहे, एक सामान्य पगारातला माणूस आहे, तो एका वेळेस सहा साडेसहा हजाराची ट्रीटमेंट चार पाच महिने घेईन का? आणि मग ही भावना जागृत झाली. आणि जर म्हणतात ना तुम्हाला मार्ग पण येतो, तर त्यानुसार सो म्हणजे लाईफमध्ये सगळे लोक ठेवलेलेच असतात. तुमचे जे विचार आहे, सरांचे विचार परिवर्तन झाले आणि सरांना सनेजचे प्रोडक्ट भेटले. सगळे प्रोडक्ट फील करताय सर, लक्षात ठेवा, स्वतः यूज करताय. म्हणजे जरी डॉक्टर असेल तर स्वतः जर अरे माणूसच आहे ना, डॉक्टर असेल तरी त्यांना पण जीव आहे, त्यांना पण भावना आहे, त्यांनी स्वतःवर पण रिझल्ट घेतले, लोकांना पण घेतात आणि touch and feel, product feel पण करतात. आता हे प्रोडक्ट फील केल्यामुळं हायर लेवलचा कॉन्फिडन्स आहे, म्हणून सरांनी अडीच लाखाचे डायरेक्ट पाच शॉप्या वन टाइम घेतल्या. त्याच्यातले आठ दिवसामध्ये मार्केट किती किती मोठं आहे हे डॉक्टर साहेब सांगताय आज. आलं लक्षात, मार्केट लय मोठं आहे.
माझ आणि तुम्ही सनदचे प्रॉडक्ट देऊन कॅन्सरचे पेशंट रिपेअर करू शकता. एक पाच ते सहा हजार रुपये खर्च पेशंटला सांगायचा, ट्रीटमेंट काय द्यायची फक्त, आणि काय गाईडलाईन लागेल.
बरोबर बरोबर.
मस्के सर आहेत, अ, उत्तम सिंग पवार सर आहेत, मीरा राठोड आहेत माझे सिनियर मॅडम, माझ्यापेक्षा ते सिनियर आहे, माझ्यापेक्षा त्यांनी अगोदर त्यांनी नॅचरोपॅथीला ॲडमिशन घेतलेलं होतं.
बरोबर.
आणि करा तुम्ही, फक्त कॉन्फिडन्स लॉस नका होऊ देऊ.
येस.
तुमचा काही आजार असू द्या,
नक्की.
कुठलं काय आहे, पहिले जसं म्हस्के सरांनी सांगितलं, जेव्हापर्यंत मी आत्तापर्यंत जेवढे प्रॉडक्ट घेतले, माझ्याकडं सनेज ज्या दिवशी आलं त्याच्या थर्ड डेला एक जणाला माहीत झालं आणि तोही सनेजचं करत होता.
हां.
नंतर हर्बल याच्यामध्ये गेला तो, अं, आपलं नॅचरोमोरमध्ये गेला, काय नाव त्या कंपनीचं आठवत नाही मला, तिकडे गेला आणि मग अ, पुन्हा माझ्याकडे सहा हजार रुपयाची किट आणून टाकली.
हा, वेगवेगळ्या कंपनी.
म्हणे सर तुमचं गुडघं दुखतं, त्याला माहीत होतं, तुम्ही यूज करा. एक महिना ते मी तसंच पडलं माझ्याकडं. नंतर तो म्हणे सर आता याचं काय करायचं? म्हणलं तुमच्याकडे जे फ्रीमध्ये कोणी गरीब गोर गोरगरीब जनता असेल त्यांना द्या, रिझल्ट नकले तर आपला मला काही आता सनेज व्यतिरिक्त दुसऱ्या कंपन्या करायच्या नाही.
येस.
मी तीन पाच कंपन्याचं काम करत होतो, पाचपैकी तीन कंपन्या मी क्लोज करून टाकल्या आणि ओनली आणि ओनली सनेजचे प्रॉडक्ट वापरतो. ज्यांनाही कोणाला जीवनात यशस्वी व्हायचं असेल, स्वतः तुम्ही डॉक्टर बनू शकता, फक्त मोजक्या आजारावर काम करा.
बरोबर बरोबर.
त्या आजारावर काम करा, भला पसारा पांगवत बसू नका. कुणाला काही दोन दोन रुपयाच्या अं, अहो साधं ॲसिडिटीने किती किती जनता त्रस्त आहे. तुम्ही शंभर लोक जमा केले तर तुम्ही सत्तर लोक ॲसिडिटीने त्रस्त आहे, कारण चुकीचं खानपान.
भयंकर भयंकर.
पण आपल्या तीनच आहे, डायजेस्टिव्ह टॅबलेट, जर खूपच प्रॉब्लेम असेल तर डायजेस्टिव्ह लिक्विड, आणि त्याच्यापेक्षा जास्त प्रॉब्लेम असेल तर लिव्हरचं आपलं लिक्विड, तीनच द्या.
येस.
आणि अविपित्तकारी चूर्ण द्या आणि आपली एक टॅबलेट आहे बघा, अ, अ, याचीच अ, पित्त कमी करण्याची, पित्तसुद्धा, एवढंच द्या.
पित्त सुद्धा. बरोबर.
पाच प्रॉडक्ट द्या, सातशे आठशे रुपये लागतात त्या माणसाला, काही त्याच्यासाठी जड नाही. कारण आपण काय विचार करतोय बरं का योगेश सर, आपण विचार काय करतोय की लोकांना परवडेल का, तो घेईल का?
येस.
अरे तो एवढा परेशान आहे, तो ऑलरेडी लाखाने पैसे घालून तुमच्याकडे आलेला आहे. फक्त हे तुम्हाला तो सांगत नाही, त्याच्या कमी कम नाकर्तेपणामुळे तो सांगत नाही.
खूप खूप
पण तुम्ही काही घाबरू नका.
बरोबर.
मी पहिले घाबरायचो, अरे एवढं कसं काय पेशंटला द्यायचं. दनादन प्रॉडक्ट देतो मी, दनादन रिझल्ट येतात. एक जण तीन तीन चार चार जणाला घेऊन येतो. आज सहा लोकांची अपॉइंटमेंट माझी फिक्स झालेली आहे.
वा, ग्रेट ग्रेट ग्रेट. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे डॉक्टर सरांसाठी, त्यांनी एवढा वेळेत.
सांगतो. चला, जास्तीचा वेळ घेत नाही.
येस. आता जर अडीच लाखाचे वन टाइम आणि त्याच्या आधी पन्नास एक लाख हजाराचे घेतले, तर तीन एक लाखात सरांनी प्रोडक्ट घेतले आणि एवढा कॉन्फिडेंटली, तर आपल्याला तीस हजार रुपये काय महाग आहे का? अजिबात नाहीये. तुम्ही लोकांचा विचार नका करू, त्यांच्याकडे पैसे नाही हा विचारच नाहीये. एवढ्या कमी पैशामध्ये आणि एवढ्या भारी प्लॅटफॉर्मवर कोणाचे स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही. जे लोक आउट ऑफ आहे, जिथं सेमिनार नाहीये, स्वतः उतरा, स्वतः फाईल फोल्डर हातात घ्या आणि फील्डवर तुटून पडा. ज्या मी गोष्टी के सांगितलंय त्या फॉलो करा. तुम्ही लीडर बनणार तुमच्या एरियातले, तुम्ही स्वतः होम मीटिंग घ्यायला लागणार.